लाडक्या बहिणींना नमस्कार. हा व्हिडिओ त्या बहिणींसाठी खूप महत्त्वाचा आहे ज्यांचा 31 डिसेंबर 2025 रोजी हप्ता आलेला नाही. तर या हप्ता न येण्यामागचं कारण कोणताही असू शकतो. एखाद्याची KYC झाली नाही किंवा एखाद्याची KYC चुकली किंवा टेक्निकल इश्यू होता, OTP येतच नव्हता, वेबसाईट हँग होता, विविध कोणतेही कारण असू द्या, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, नक्कीच ह्या व्हिडिओना तुम्हाला पुन्हा KYC सुरू करू शकतो आपण. तर त्यासाठी महिलांचे एकीची वेळ तुम्हाला एकत्र यावा लागेल. आता 31 डिसेंबर 2025 रोजी KYCची डेट देखील संपली आहे. आता 4-5 दिवस होऊन गेले, अजून कोणताही डिसिजन झाला नाही. KYC वाढणार आहे किंवा नाही वाढणार यावर कोणतीही चर्चा नाही. पण बहिणींना तुम्हाला एक सांगतो, जर तुम्ही एकी दाखवली ना, सरासरी 6 ते 7 दिवसात ही डेट 100% वाढेल. त्यासाठी तुम्ही एकी दाखवायला हवे. तर तुम्हाला विनंती करतो की जर तुम्हाला हा हप्ता मिळालेला नसेल आणि तुम्हाला जर नेहमी कंटिन्यू हप्ते पाहिजे असेल तर तुम्हाला एक विनंती आहे. मी एक ॲप्लिकेशन तयार केला आहे. हा ॲप्लिकेशन डिस्क्रिप्शनमध्ये मी खाली दिला आहे. डिस्क्रिप्शन ऑन करा, त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन आहे, तो तुम्ही त्याची प्रिंट काढा किंवा साध्या पेपरवर रायटिंग केलं तरी जमतं, त्याच्यावर साईन करा आणि आपल्या जवळच्या जे महिला बालविकास ऑफिस आहे या ऑफिसला तुम्ही जमा करा. जोपर्यंत तुम्ही हे ॲप्लिकेशन, लेखी ॲप्लिकेशन जोपर्यंत जमा करत नाही किंवा ज्या महिलांना मेल करणं शक्य आहे आपापल्या जिल्ह्याच्या महिला बालविकास अधिकारी विभागाला, त्यांनी ईमेल करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी लेखी पुराव्यासह सादर करा. तर मी एक जो अर्ज केला आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे, पण तुम्हाला एक वाचून दाखवतो सॅम्पल. तर तो अर्ज असा आहे: माननीय अधिकारी, महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र राज्य, आणि तुमचा जो जिल्हा असेल, तालुका असेल त्याचं नाव टाका. विषय असणार आहे लाडकी बहीण योजनेसाठी eKYC मुदत वाढवण्याबाबत निवेदन. नंतर खाली करा, महोदय, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी eKYC अनिवार्य करण्यात आले आहे, परंतु अनेक महिलांना OTP न येणे, सर्व्हर डाऊन, लिंक काम न करणे अशा तांत्रिक अडचणीमुळे eKYC पूर्ण करता आलेले नाही. या तांत्रिक प्रॉब्लेममुळे आमच्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता थकलेला आहे. ही आमची चूक नसताना आम्हाला आर्थिक अडचणींना सामोरं जावे लागत आहे. तरी कृपया या सर्व बाबींचा सहानुभूतीपूर्वक विचार करून eKYC करण्याची मुदत वाढवून द्यावी व सर्व पात्र महिलांना त्यांचा थकलेला हप्ता मिळावा ही नम्र विनंती. खाली आहे आपली विश्वासू, तुमचं नाव टाका, जिल्हा टाका आणि काय करा की तुमच्या जवळच्या महिला बालविकास अधिकारी विभागाला भेट द्या आणि तिथे ॲप्लिकेशन जमा करा आणि त्याची OC घ्या. खूप साऱ्या महिला खेड्यामध्ये राहतात किंवा ग्रामीण भागाच्या साईटला राहतात, त्यांना हे शक्य नसतं. तुम्ही आपल्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांना देखील द्या, त्यांना सांगा की आपला अर्ज पोहोचा, कारण की त्या देखील त्याच मार्गाचा अंगणवाडी का सेविका देखील महिला बाल विकास विभागाला अटॅच असतात, त्यांना देखील तुम्ही दिला तरी देखील चालतो. जर तुम्हाला प्रिंट काढणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या रायटिंग करून द्या, त्याच्यावर साईन करा आणि तो जमा करा. जोपर्यंत महिलांना तुम्ही एकत्र येत नाही तोपर्यंत हे शक्य होणार नाही. तर हा एकदम <clears throat> साधा आणि सरळ पर्याय आहे, सगळ्या महिलांनी करा. कारण की आपण सांगतो की जाऊ दे ते करतील, आपल्याला भेटेल, म्हणजे आपण काय करतो दुसऱ्यावर डिपेंड राहतो. पण तुम्हाला एक सांगू की नेहमी आपण एकमेकावर ढकलत चालतो, जाऊ दे ते करतील, आपण एकट्याने नाही केलं तर काय होईल. जर प्रत्येकाने असा विचार केला तर कोणीही सेंड करणार नाही, कोणीही पाठवणार नाही. आणि ज्या महिलांना ईमेल ID पाठवणे शक्य आहे तर त्यांनी आपला जे महिला बाल विकास अधिकारी आहे तालुका जिल्हा त्यांना देखील अटॅच करा, मंत्री महोदय यांना देखील अटॅच करा. तुम्ही यांचे फक्त मेल ID शोधा इंटरनेटवरचा, त्यांचं नाव टाका, त्यांचं मेल ID पाहिजे ऑफिशियल, फक्त लगेच इंटरनेट एक सेकंदाच्या अगोदर लगेच आपल्याला आपल्यासमोर प्रेझेंट करतं. मी डायरेक्टली कुणाचा ईमेल ID किंवा फोन नंबर मला सेंड करता येत नाही. तुम्ही जर तुम्हाला एखाद्याचं मेल ID पाहिजे असेल किंवा एखादा महिला बाल विकास विभागाचा आपल्या शाखेचा एखादा नंबर पाहिजे असेल, तुम्ही त्या जिल्ह्याचं नाव टाका आणि त्यांचं मेल ID show करा किंवा फोन नंबर टेलिफोन शो करा, लगेच एक मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला अवेलेबल होईल. तर महिलांना मी नम्र विनंती करतो की जर तुम्हाला हा हप्ता पाहिजे असेल आणि पुढे असेच तुमचे हप्ते चालू असायला पाहिजे तर तुम्हाला हे केल्याशिवाय पर्याय नाही. तुमची सध्या बाजू कोणीही घेत नाही. जर आपल्या शहरामध्ये एखादी अपोजिट पार्टी असेल, म्हणजे एखादा आमदार असेल, खासदार असेल, त्यांना देखील तुम्ही निवेदन द्या, त्या निवेदनमुळे देखील तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. तर महिलांना विनंती आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमचे काही मत असतील, ओपिनियन असेल तर नक्की आपल्या कमेंटमध्ये टाईप करा. धन्यवाद. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, म्हणजे जेणेकरून सगळ्या महिला हे ॲप्लिकेशन पाठवतील. तर डिस्क्रिप्शन बघा तुम्ही ओपन करून, त्याच्यामध्ये तुम्हाला काही बदल हवा असेल तर तुम्ही करू शकता, पण मी एक साधा आणि सरळ फॉर्मॅट दिला आहे. धन्यवाद.